पहिल्या अधिवेशनातच अर्थसंकल्पानंतरच्या जवळपास 57,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडण्याची वेळ या सरकारला आलेली आहे. 1 तारखेला पगार झाल्यानंतर 8 दिवसांनी काही जणांना इतरांकडनं हात उसणे घेण्याची वेळ येते इतरांकडून. महाराष्ट्र सरकारची अवस्था तशी झाली आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. पगार झाल्यानंतर 8व्या दिवशी लोकांकडे हात पसरण्याची वेळ जर कोणावर येत असेल तर ते त्याच्या फसलेल्या आर्थिक नियोजनाचंच लक्षण असतं. हे महाराष्ट्र सरकारच्या फसत चाललेल्या आर्थिक नियोजनाचं लक्षण आहे. सरकारचं उत्पन्न आणि खर्च यातली जी काही तफावत आहे ती 45,000 कोटी रुपये इतकी होती. त्याच्यात आता या 57,000 कोटी रुपयांची भर पडली तर तीच तूट 1 लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडून पुढे जाणार आहे. त्याच्याबरोबरीनं राजकोषीय तूट ही 1 लाखाचा टप्पा ओलांडून कधीच पुढे गेलेली आहे. 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज महाराष्ट्राच्या डोक्यावरती आहे आणि यामध्ये ही नव्याने भर पडणार आहे तुटीची. तर निवडणुकांच्या आधी शहरांची रंगरंगोटी करण्यासाठी आणि आम्ही किती शहरांसाठी काम करतोय हे दाखवण्यासाठी या खर्चाचा विनियोग केला जाईल. सरकार या रेवडीच्याच आधारे सुरू आहे. राज्यातल्या शहरांची अवस्था बकाल या एका शब्दानं करता येईल अशी आहे. स्थानिक स्वराज्य संस्था या कफल्लक झालेल्या आहेत, त्यांना उत्पन्नाचं साधनच नाही आहे. मुंबई महानगरपालिका ही जगातल्या श्रीमंत महानगरपालिकांमध्ये गणली जात होती. तिला आपल्या आर्थिक ठेवी ज्या असतात बँकेमध्ये, नागरिक जसं ठेवतात तसं संस्था पण ठेवत असतात, ते पैसे मोडून घर चालवावं लागेल अशी परिस्थिती या अत्यंत श्रीमंत महानगरपालिकेवर आलेली आहे. या सगळ्याचा अर्थ हाच आहे की आर्थिक जो काही एक बोजवारा उडालेला आहे आपल्या प्रशासनाचा, आपल्या सरकारचा, त्याचं सुधारण्याचं काही लक्षणच दिसत नाहीये. राज्य जर अशी भिकेला लागणार असतील तर ही प्रगती होणार कशी? म्हणजे 2047 साली आपण महासत्ता होणार, श्रीमंत होणार वगैरे वगैरे ही जी थापेबाजी सुरू असते, लोकांना ते खूप छान वाटतं, बरं वाटतं, चांगलं असतं असा विचार करणं. पण वास्तव तसं आहे का? नुसतं 2047 सालापर्यंत अमुक होईल तमुक होईल हे असं म्हणून चालणारं नाहीये. आर्थिक एक शिस्त असायला हवी, आर्थिक नियोजन असायला हवं. म्हणून या विषयाकडे मला असं वाटतं की नागरिकांनी सजगपणे बघायला हवं. आणि जर तसं बघितलं जात नसेल तर 3 महिन्यात जर एखाद्या सरकारला पुरवणी मागण्या सादर करण्याची वेळ येत असेल तर काय आपली एकंदर आर्थिक नियोजनाची गांभीर्याची स्थिती आहे हे तरी यातून लक्षात येईल. महाराष्ट्र हा हळूहळू त्या कंगाल राज्यांच्या रांगेमध्ये जाऊन बसेल किंवा काय असा प्रश्न या वास्तवामुळे उभा होतो, आपल्या समोर ठाकतो आणि त्याला सामोरं जायचं धैर्य आणि त्याचा प्रामाणिकपणा हा आपण दाखवायला हवा.